त्यासोबतच प्रेस घेण्याचा कार्यक्रम आहे. आपण सर्व मोठ्या संख्येने आलात. खरं तर काही निरोप कुणाला नव्हते, पण उत्सुकता आज अण्णा काय बोलतील या उत्सुकतेने आपण सर्व आलात. आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी. गेले चाळीस ते पन्नास वर्षांपासून क्षीरसागर परिवार राजकीय सामाजिक जीवनात समाजातील प्रत्येक घटकाला सोबत ठेवून आणि मुख्य प्रवाहात आणण्याचं काम हे करत आलेलं आहे. आणि आम्ही लहानपणापासून स्वर्गीय नाना काकूंपासून पुढं आदरणीय अण्णा, अध्यक्ष साहेब, रवी काका, सर्व घरच्या ज्येष्ठांना पाहून त्यांच्याकडनं दैनंदिन जीवनामध्ये राजकीय आणि सामाजिक धडे हे घेत आलेलो आहोत. माझ्या बालपणापासून अनेक प्रसंग आलेत, अनेक चढ उतार, चांगले वाईट प्रसंग आम्ही सगळे मिळून सामोरं गेलेलो आहोत. काकूंचं म्हणणं असायचं की जो शेवटचा घटक आहे आणि शेवटचा मनुष्य आहे, ज्याला कुणाला कुणी विचारत नाही, त्याला आधी तुम्ही वर उचला. आणि त्या पद्धतीचं राजकारण, समाजकारण, सत्य असो किंवा नसो, त्या माध्यमातून आपण करत आलेलो. बीड शहराच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच थोरलं घर म्हणून क्षीरसागरांचा बंगला हा आपण सर्व, तुम्ही नाव ठेवलेलं आहे, आम्ही नाही. आणि ह्या थोरल्या घराचा मान सन्मान हा राखण्याचं कर्तव्य माझं आहे, सगळ्या सदस्यांचं आहे. आणि हे घर एकट्या क्षीरसागर परिवाराचं नाही, हे घर सर्वसामान्यच आहे. प्रत्येक जाती धर्मातील लोकांचे ही भावना जिल्ह्यातील जनतेची. आणि आज कोणत्याही निवडणूक जिंकण्याच्या पलीकडचा आनंद हा परिवार सर्व एकत्रित आल्याचा आनंद या ठिकाणी माझ्यासारख्या सर्व इथं उपस्थित कार्यकर्त्यांना, नेत्यांना आहे. आणि मला माहिती तुमच्या प्रेस मधले बहुतांशांना आहे.
कारण राजकारण एकीकडं आणि कुटुंब एकीकडं असतं. आणि क्षीरसागर परिवार हा फक्त क्षीरसागर आडनावापुरता नाही, हा सगळा आणि समोर सगळा आमचा परिवार आहे. आणि ह्या सर्वांच्या ताकदीवर आतापर्यंतचा प्रवास आम्ही सर्व करत आलेलो आहोत. मधल्या काळात काही घटना घडल्या, एकाचे दोन, दोनाचे तीन झाले. अनेक लोक म्हटले चौथं पाचवं नाही का कुणी, उकळ्या फुटत होत्या प्रत्येकाला अपग्रेडेशनच्या. पण तीनाचं दोन आम्ही केले, तीनाचं दोन, आणि अण्णांच्या आशीर्वादानं दोनाचं एक पण तेवीस तारखेला झालेला आपल्याला दिसतो. मागील वर्षभराआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर बीड शहर ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी पोहोचता आलं त्या त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न मी असेल, डॉक्टर सारिका असेल, आम्ही केला. आपल्या अडीअडचणी जाणून घेत असताना प्रत्येक वाडी वस्ती तांड्यावर जाणं, वॉर्डाच्या प्रत्येक भागात जाऊन बैठका घेणं, लोकांच्या समस्या शासनाच्या मार्फत सोडवणं सत्तेच्या माध्यमातून, याच्यासाठी मनातून परिश्रम घेतले, दिवस रात्र एक केली. आणि आज जेव्हा महायुतीने, महायुतीच्या नेत्यांनी विश्वास ठेवून या ठिकाणी बीड विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर केली, त्यानंतर सर्व जवळचे नातेवाईक, परिवारातील सदस्य आणि कार्यकर्त्यांचं सारखं म्हणणं यायचं की दोघांपैकी एक राहा, तिसऱ्याचं जाऊ द्या पण दोघांपैकी एक राहा. आणि ही मागणी जेव्हा सगळ्यांकडनं आली तेव्हा म्हटलं काहीतरी आपल्याला याच्यात करणंच करणं आहे. मी डॉक्टर सारिका परिवारातील सदस्य हे आदरणीय अण्णांकडे आम्ही गेलो आणि त्यांना विनंती केली की आजचं सामाजिक समीकरण, आजचं जिल्ह्यातील वातावरण आणि कार्यकर्त्यांची आणि परिवारातील सर्वांची इच्छा आहे की आपल्या दोन्हीपैकी एक उमेदवार असला इथं तर आपण व्यवस्थितरित्या सर्वांचं मन राखत ही निवडणूक सामोरं जाऊ शकतो. कारण का बऱ्याच लोकांना मी भेटायचो तर वर्षभरात सुद्धा आमच्या सगळ्याच्या बाकीच्यांच्या भेटी व्हायच्या आणि कुणाचं शरीर इकडं मन तिकडं, आणि कुणाचं शरीर तिकडं मन इकडं, अशा प्रकारची अवस्था ही बीड जिल्ह्यात झालेली. आणि त्यामुळं वेगवेगळं लढलं तर नेमकं मतदान पेटीपर्यंत गेल्यावर कोण काय बटन दाबल हा प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून आज या घडीला विचार करून अण्णांनी सर्वांना विश्वासात घेऊन कार्यकर्ते असतील, नेते असतील, पक्षातील वरिष्ठ असतील यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतलेला आहे. आम्ही कायम विकासाच्या भूमिकेला बांधील राहिलेलो आहोत. इथून पुढच्या काळात पण ज्या प्रकारे राजकारण समाजकारण आपण केलंय, मग ते सत्तेच्या माध्यमातून असो, संस्थेच्या माध्यमातून असो, विविध स्थानिक स्वराज्य संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील किंवा सहकार युनिट असतील, त्या त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या लोकांचं काय भलं करता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. आणि इथून पुढेही हा प्रवास आम्ही आणि मागचे तुम्ही सर्व मिळून करणार आहोत. आणि अशा वेळेस जी परिवारातील सदस्यांची विनंती आणि सर्वांशी चर्चा करून जो निर्णय अण्णांनी घेतलेला आहे त्याचं मी खूप खूप स्वागत करतो. मोठं मन करून मोठ्यांनी जे वागणूक दिलेली आहे आणि एक दिशादर्शक निर्णय जिल्ह्यासाठी महाराष्ट्रासाठी घेतलेला आहे, मी मनापासून त्याचा आदर करतो आणि त्या ऋणात इथून पुढच्या काळात मी माझं आयुष्यभर राहणार आहे. आणि हे सर्व दोन्ही बाजूचे ज्येष्ठ असतील, तरुण असतील, आज या कार्यक्रमानिमित्त आपल्याला मी सांगू इच्छितो की इथून पुढच्या काळात असं होणार नाही की तू तिकडे होता आणि मी इकडे होतो. आपण सगळे तुम्ही एक झालेत, सगळ्यांनी हात उंच करायचा आहे.
अण्णासाहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो, अण्णासाहेब तुम आगे बढ़ो. विकास भैया, विकास भैया.
आपल्या सर्वांची एकत्रित ताकद फक्त या विधानसभेपुरती राहणार नाही, हे सर्वांना माहिती आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकीत सर्वांना आपल्याला विश्वासात घेऊन परिवारातील सर्व सदस्य ज्येष्ठापासून लहानपर्यंत आणि सर्व नेते आमचे अगदी जवळचे सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन जे अण्णा म्हणतील त्या प्रकारचा निर्णय होईल.
हे वचन मी सर्वांच्या साक्षीने देतो. आता एवढं सगळं प्रिंट मीडिया समोर असल्यामुळं सगळी रेकॉर्डिंग होणार हे मला माहिती आहे, पण ही रेकॉर्डिंग ही माझ्या मरेपर्यंत मी हे वचन पाळेल हा शब्द ठिकाणी देतो.
ऐन टायमाला बंद पडलाय.
सेल संपलं सेल. येते आवाज, बोला.
असं असंच घ्या. असं बोला बाहेर.
अण्णा सोबत आल्यामुळं आता माईकची गरज नाही. हा आवाज बीड शहर आणि ग्रामीण पुरता नाही, महाराष्ट्रात हा आवाज जाणं, देशात हा आवाज जाणं. जात धर्म हे आम्ही कधी पाहिलेलं नाही. अनेक फेक नरेटिव्ह या निवडणुकीत पसरवले जात आहेत. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जे राजकारण आपण आतापर्यंत करत आलो तेच राजकारण आणि समाजकारण येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला परिवाराच्या आणि पक्षाच्या माध्यमातून करावं लागेल याची पूर्ण जाणीव मला आहे आणि विश्वास सुद्धा सर्व जनतेला आहे. आजचा हा वैयक्तिक कुटुंब आणि कुटुंबाशी संबंधित सदस्य आणि कार्यकर्त्याची बैठक आहे. याची सांगड ही महायुती आणि पक्षासोबत घालून येणाऱ्या काळात आम्ही काम करू, एवढा आज आपल्या समोर जाहीर करून पुढील सूत्र मी अण्णांकडे हवाले करतो.
आता लावा लावा, दोन्ही लावा, लावा लावा, दोन्ही लावा का?
हॅलो
खिशात टाका दोन्ही, खिशात टाका दोन्ही बाईक.
हॅलो हॅलो
दोन बाईक आहेत, दोन बाईक आहेत, दोन. हो छोटा बाईक टाक, दोन दोन बाईक आहेत, खिशात टाका.
हॅलो हॅलो.
ए, दुसरा का दुसरा?
आदरणीय जयदत्त अण्णा साहेबांचा, आदरणीय जयदत्त अण्णा साहेबांचा, अण्णा साहेब आगे बढ़ो.
निलेश साईडला ये. अरे राहू दे राहू दे.
जरा शांत राहा ना, आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. माईक सिस्टीम थोडी वीक आहे, आवाज आपल्यापर्यंत निश्चित पोहोचतो याचा मला विश्वास आहे.
निलेश
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
खाली खाली निलेश या वकील खाली
एक ये ये खाली. हा
तर किती लावतो?
ये निलेश साईडला साईडला ये.
खाली बसा.
मंचावरील सर्व सन्माननीय सहकारी आणि अल्पशा सूचनेनं या ठिकाणी प्रसार माध्यमाशी बोलायचं आहे नीलकमल हॉटेलमध्ये, आणि त्या सूचनेवरनं एवढ्या मोठ्या संख्येनं आलेले सर्व शहरातून आणि ग्रामीण भागातले कार्यकर्ते, प्रसार माध्यमाचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया याचे सर्व प्रतिनिधी, उमेदवार योगेश आणि बंधू भगिनी, आज अपूर्व योग आहे. पांगलेली घरं, दुभंगलेली मनं, विस्कळीत कुटुंब पुनश्च एकदा कुठल्या तरी प्रसंगानं, कुठल्या तरी निमित्तानं आणि या जिल्ह्याचं, मतदारसंघाचं भविष्य आणि भवितव्य योग्य घडावं. मागचा अनुभव लक्षात घेता येणारा काळ आज जाती जाती पांगलेल्या, धर्माधर्मामध्ये पांगल, हे जर एकत्रित ठेवायचं असेल, जाती कोरडा आणि समाज हे सूत्र जे स्वर्गीय काकूंना जोपासलं हयातभर, तो वसा आणि वारसा पुढच्या पिढीपर्यंत समर्थपणे द्यायचा असेल तर मला वाटतं या गोष्टी आवश्यक होत्या. मला तुमचं समर्थन मिळालं. गेल्या वर्षभरापासून मी पाहतोय, तपासतोय, खेड्यात जातो, शहरात जातो, अनेकाच्या घरी जातोय, दारात जातोय आणि सगळे लोक मनापासून म्हणतात, मनापासून म्हणाले. आपली जिद्द होती की तुम्हाला संधी मिळायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे, राज्यामध्ये आपले प्रश्न अधिक अधिकारवाणीनं कसे मांडता येतील ते पाहायला पाहिजे. प्रयत्न झाला, मी उमेदवारी भरली होती, अनेक लोकांनी समर्थन दिलं, अनेक गटातटांनी समर्थन दिलं, सर्व जाती धर्माच्या लोकांनी समर्थन दिलं. तो शेवटी आता व्यक्त व्हायला ते आवश्यक नाही मला वाटतं. परंतु ज्या गोष्टी समोर आल्या, समीकरणं बघितली
बोला.
आणि आणि या सर्व पार्श्वभूमीवर हे लाईटचे झटके बसू नयेत म्हणून ही विधानसभा आहे. लाईटचे लपंडाव कमी व्हावेत ग्रामीण आणि शहरी भागामध्ये, अन्न वस्त्र निवारा, पाणी वीज सडक आणि शिक्षण आणि आरोग्य. लाईटला धाक दिला थोडा की लाईट धाकात सगळं जातंय. आणि सर्व या बाबी लक्षात घेऊन अनेक समीकरणं बघून तपासून कुणाला न सांगता, कुणाला न बोलता, कुणाला न विचारता अंतर्मनानं मला जे सूचित केलं त्याप्रमाणे उमेदवारी परत घेतली. मग त्याला अनेक लोक दुखावले, अनेक लोक नाराज झाले, अनेक लोक रडले, अनेकाच्या त्याला काय चव आलं तोंडाला, ओठाला, अनेक जेवले नाही, अनेक गोष्टी आहेत. माझे अनेकाचे तीन पिढ्यापासून घरोब्याचे निकटचे संबंध आहेत, विकासाचे तर आहेतच.
जमान येईल पुढे येईल.
जेवढे म्हणून अडचणी आल्या असतील, जेवढ्या मला निस्तारता आल्या, दूर करता आल्या, त्या मी आयुष्यभर करत राहिलो, इथून पुढेही करत राहील, सातत्यानं करत राहील, तुमच्या सेवेत राहील. त्यामुळे हाय खाता कामा नये. पुढचे टप्पे जे आहेत त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याला बरोबर जायचे आणि त्यामुळं समीकरणं कुठं जुळतात, कुठं न जुळतात, कुठं अडचण येते, जय पराजय, यश अपयश, चढ उतार जीवनात आपण अनेक वेळा पाहिलं, अनेक पाहिले, अनेक अनुभवले, अनेक पेलले झेलले.
परंतु हा प्रसंग म्हणजे खूप मीडिया सगळी या ठिकाणी, सोशल मीडिया खूप प्रभावी आहे. अमेरिकेचा निकाल पाहिला तुम्ही, सगळे मत होते कमला हॅरिस निवडून येणार, जगातले मीडिया मत होती, एलॉन मस्क फक्त ट्रम्प बरोबर होते, ट्विटरचे मालक आणि जगातले श्रीमंत व्यक्ती. तो निकाल वेगळा लागला. अनेक ठिकाणी एक्झिट पोल होतात, निकाल वेगळे लागतात. आता तर नजरी पैसेवारी चालू आहे दररोज, सोशल मीडियाच्या बाबतीत नजरी पैसेवारी असते ना, तलाठी बघतात कुठं नुकसान झालं का, हवेतनं बघायचं एवढी पैसेवारी, एवढं नुकसान झालं. तशी मीडिया मार्फत नजरी पैसेवारी दररोज येते. हा उमेदवार येणार का, हा उमेदवार येणार का, हा उमेदवार येणार का, कोण येणार, कोण पडला, कोण दुसरा, कोण तिसरा. अरे शेवटी लोक ठरतील ना. जनतेची शक्ती ही मोठी आहे आणि सध्या कोण कोणाच्या मेळात कुठं तपासलं तर सापडत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्या अवमेळात मेळ करावा, मेळ आणावा, साखळी बांधावी आणि परिवार सगळे सांग सगळे म्हणजे रवीचा मुलगा आहे, माझी मुलं आहेत, बहिणी आहेत, योगेश आहेत, सगळी या ठिकाणी आहेत. म्हणजे परिवार संघटित व्हायचा मी प्रयत्न केला, एकत्रित व्हायचा. हे माझा कौटुंबिक परिवार आहे, हा मोठा परिवार आहे. हा तुम्ही माझ्या परिवाराचे सदस्य आहात आणि त्यामुळं हा विस्तारित परिवाराची पण जिम्मेदारी आमची आहे. योगेशची आहे उद्या. आणि त्यामुळं ह्या विस्तारित परिवाराचे हितसंबंध राखणं, हितसंबंध म्हणजे आर्थिक नाही, हितसंबंध म्हणजे त्यांची सगळ्या प्रकारची कामं, वैयक्तिक सामुदायिक स्वरूपाची विकासाची कामं, त्याचा मी उल्लेख केला की रखडलेली कामं, पांगलेली कामं, दुरावलेली कामं. आणि आता लोकशाही प्रत्येकाला मतं मागायचा अधिकार आहे, कुणालाही उभा राहायचा अधिकार आहे. त्यामुळे उपयोग फुटलंय. इथंच नाही, मशीनमध्ये कुठं चिन्ह हुडकायचं, पंचवीसवं चिन्ह, अठ्ठावीसवं चिन्ह, एकोणतीसवं चिन्ह, तीसवं चिन्ह. आता चिन्हाच्या हेराफेरीमध्ये, हुडकाहुडकीमध्ये लोकशाहीमध्ये काय काय होतं हे तपासावं लागेल पुढच्या ह्याच्यामध्ये. आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर मी आता उमेदवारी परत घेऊन योगेशला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. आपल्या सर्वांशी मी दोन दिवसांनी चर्चा करतो, दोन दिवस नाही, किमान हजार पाचशे फोन असतील दररोज, आणि मन हेलावून टाकणारे, घालमेल करणारे फोन. ठीक आहे, हा भाव भावनेचा कल्लोळ आहे, असतो लोकांच्या मनामध्ये. परंतु शेवटी ज्यावेळेस निर्णयाप्रती यावं लागतं त्यावेळेस सगळं विसरून आपल्याला पुढे जावं लागतं. आणि आता आपण पुढे चाललो, एक टप्पा संपला, हा पुढचा प्रवास आहे. आणि ह्या प्रवासामध्ये वीस तारीख अतिशय महत्वाची आहे. वीस तारखेला आपण योगेशच्या मागं, जसं आम्ही ठरवलं, मी ठरवलं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, मानणाऱ्या लोकांनी, मीडियानी पण, मीडियाने मला खूप साथ दिली.
खूप समर्थन दिलं. लंगडी बाजू प्रत्येकाची असते, आमच्याही काही लंगडे उणे जुने असतील काही, ते पण काढले, पण आम्ही कधी विचार नाही का काढलं म्हणून, का छापलं बाबा, आज का छापलं, चुकून नाही. मनसोक्त द्या, आम्हालाही सुधारायची संधी असते. आमचं हुकत असेल, चुकत असेल, आम्ही सत्तेत असतो, मगरुत गुरमीत असतो, पण शेवटी मीडियानं अंकुश त्यांचा चालवलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे. आणि या सर्व पार्श्व मीडियानं मला मदत केली, प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियानं सातत्यानं मदत केली, यावेळेस होती मदत. आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे आणि सगळ्यांना आग्रह करेन आपण सगळ्यांनी योगेशच्या मागे उभं राहा. किंतु परंतु किंतु परंतु कुजबुज कुजबुज राजकारण असं आहे, ते तसं आहे, ते तसं होतं, ते तिकडे गेला आणि इकडे गेला आणि आला, हे बसला, राहिलेत आठ दिवस. आणि आठ दिवसामध्ये प्रत्येकाची कसोटी आहे. गाव राखायचं, वॉर्ड राखायचा, भाग राखायचा, आणि राखत असताना आपलं मतदान योगेशच्या मागं कसं होईल यासाठी प्रयत्न करायचा. आपण सर्वांनी करावं. मंचावरती उपस्थित आहेत सर्वांनी मला साथ दिली, सर्वांनी समर्थन दिलं, परंतु त्यांच्या अपेक्षा होत्या. ठीक आहे, आता नवीन नवीन गोष्टी घडतात, नवीन समीकरण होतात. याही समीकरणामध्ये आपण हाय खाऊ नका कुणी. ग्रामीण भागातल्या शहराच्या कार्यकर्त्याला माझं आव्हान आहे, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपण तुमच्या संपर्कात राहू, व्यक्तिगत तिथे राहू, आणि योगेश पण उद्या तिथे गेल्यावर हाही संपर्कात राहील, तुमच्या सेवेत राहील. हा आपल्याला वाढप्या निवडायचा आहे, वाढप्या. कुठेही बसलं पंक्तीला खेड्यात शहरात जरी बाहेर पत्रावळी टाकायची वेळ आली, वाढप्या ओळखीचा असला की शेलकी वाढ पत्रावळी येऊन पडती हे सगळ्याला माहिती. आणि त्यामुळं आपला माणूस, हक्काचा माणूस, ज्याला हात पकडून आपण काम करून घेऊ शकतो, समजदार आहे, जाणकार आहे, विनम्र आहे, नम्र आहे, शिस्त आहे, आणि ह्याच बरोबर विकासाची माहिती आहे, अभ्यास करू शकतो, बोलू शकतो. आणि मला वाटतं त्याच्या मागं आपण सर्वांनी उभं राहावं. अधिक काही बोलणार नाही. धन्यवाद. जय हिंद.
क्षीरसागर परिवारचा.
जरा जुन्याला बी सांभाळून घ्या पण अण्णा, लय अवघड होत आहे पुन्हा. जुने सुद्धा महत्वाचे असते.
सगळ्या कार्यकर्त्याला सांभाळावा. आम्ही सगळे काम करतो, पण आम्हाला विसरू नका.
आणि प्रेस
सांभाळा आम्हाला सगळ्याला. युवा पाठ प्रेम केले अण्णा, तुमच्यावर सगळ्यांना सांभाळा आम्हाला.
प्रेस संदर्भात काही प्रश्न असले तर प्रेसच्या सदस्यांनी विचार.